उत्तर प्रदेशात प्रयागराज इथं त्रिवेणी संगमावर सुरू असलेल्या महाकुंभमेळ्याची आज महाशिवरात्रीच्या पर्वावर होणार सांगता. शेवटच्या अमृत स्नानासाठी भाविकांची रीघ. 144 वर्षांनी आलेल्या प्रयागराजच्या कुंभमेळ्यात गेल्या 44 दिवसांमध्ये 65 कोटी नागरिकांनी केलं पवित्र स्नान. प्रयागराज इथून भाविकांसाठी रेल्वेच्या 350हून अधिक गाड्या. आज महाशिवरात्रीनिमित्त 12 ज्योतिर्लिंगांसह देशभरातल्या शिवमंदिरांमध्ये भाविकांची अलोट गर्दी. विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. संतोष देशमुख हत्या प्रकरणी ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती, तर बाळासाहेब कोल्हे सहाय्यक विशेष सरकारी वकील. स्वयं पुनर्विकासच मुंबईचं चित्र बदलेल असा विश्वास व्यक्त करत मार्च 2026 पर्यंत येणाऱ्या स्वयं पुनर्विकास प्रस्तावांसाठी प्रीमियमवरील 3 वर्षांपर्यंतचे व्याज रद्द करण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी श्रीमंत परदेशी लोकांसाठी जाहीर केला गोल्ड कार्ड कार्यक्रम. या कार्यक्रमाअंतर्गत $50 लाख खर्च करून अमेरिकी नागरिकत्व घेता येणार. शैक्षणिक सत्र 25-26 पासून इयत्ता 10वीची परीक्षा 2 टप्प्यात घेण्याच्या धोरण मसुद्यावर सीबीएसईनं हितसंबंधितांकडून मागवला अभिप्राय. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचा आज 59वा आत्मार्पण दिन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह देशभरातून अभिवादन. आणि चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेमध्ये ऑस्ट्रेलिया दक्षिण आफ्रिका सामना पावसामुळे बरोबरीत. आज इंग्लंड आणि अफगाणिस्तान दरम्यान लढत.